मला इंद्रदेवांकडनं मिळाली आहे, माझं संरक्षण कवच आहे, माझं राज्य चांगलं राहिलं पाहिजे, म्हणून त्यांनी ती काठी रोवली आपल्या घराच्या अंगणामध्ये. ती काठी रोवली तो दिवस सुद्धा चैत्र शुद्ध प्रतिपदेचा. आजच्याच दिवशी ज्या भारतीय शिक्षण मंडळाच्या व्यवस्थापनामध्ये आपण काम करतो, आपली PANDIT BACHHRAJ VYAS VIDYALAYA, ती ज्या तत्वाने चालते आपली शाळा, त्याचे प्रथम सरसंघचालक जे होते परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, त्यांचा आज जन्मदिवस. झुलेलाल नाव तुम्ही ऐकलं असेल, स्वामी झुलेलाल, त्या झुलेलालांची सुद्धा आज जयंती. आज म्हणजे उद्याबद्दल सांगते मी, चैत्र शुद्ध प्रतिपदेबद्दल, कारण उद्या आपल्याला सुट्टी आहे म्हणून आपण आजचा उद्याचा दिवस आज साजरा करतो. त्याच्यानंतर शालिवाहन शके, तुम्ही आपला जुना इतिहास जर चाळला तर त्या इतिहासामध्ये सगळीकडे वर्णन शकाने केलेलं आहे. शके 1212 टीका केली ज्ञानेश्वरे, म्हणजे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ ज्ञानेश्वरांनी लिहिला, तो शकामध्ये वर्णन आहे की 1212 ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून पूर्ण झाला. म्हणजे यापूर्वी आपलं सगळं जी कालगणना होती ती शालिवाहन शकानुसार चालत होती. फक्त ब्रिटिशांचं आक्रमण आपल्यावर झालं, ब्रिटिशांनी आपली सत्ता आपल्यावर गाजवली आणि आपण इतकं इंग्रजाळलो, इतकं ब्रिटिशांच्या आहारी गेलो की होळी हा सण, होलिकोत्सव आहे ना, त्या दुष्ट शक्तीचा नाश आणि सुष्ट शक्तीचं पालन. पण आपण सगळ्यांना म्हणतो हॅपी होली टीचर, असं म्हणायचं नाही. जी आपली संस्कृती आहे ती आपली संस्कृती आपण जोपासायला पाहिजे, कारण अनंत काळापासून असलेली आपली ही संस्कृती अजर, अमर आणि अक्षर आहे, ती कधीही नष्ट होणारी नाही आहे. जी सुष्ट शक्ती आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेली आहे ती नेहमीच दुष्टांचं निर्दालन करते आणि सुष्टांचं पालन करते. म्हणून असा चैत्र शुद्ध प्रतिपदेचा हा दिवस. 8 क वर्गातले मुलं तुमच्यासमोर गीत सादर करणार आहेत, पण त्या गीताचा सुद्धा मतितार्थ तुम्हाला सांगते की नववर्षाच्या स्वागताचं गीत संस्कृतमध्ये असलेलं ते गाणार आहे. मग त्या गीतामध्ये काय सांगितलंय, तर त्या गीतामध्ये असं वर्णन केलंय की नववर्षाला सुरुवात होतीये, आम्ही नववर्षाचं स्वागत करतोय, गुढ्या तोरणे उभारून स्वागत करतोय. आणि ही गुढी माहितीये का तुम्हाला आपण का उभारतो? ती तेज तत्वाचं प्रतीक आहे आणि ते तेज तत्व त्या गुढीच्या माध्यमातून आमच्यामध्ये साकार व्हावं म्हणून ती आपण गुढी उभारतो. त्या गुढीला आपण कलश मांडलेला असतो, कलश ठेवलेला असतो त्या गुढीवर, ते सुद्धा मांगल्याचं पावित्र्याचं प्रतीक.